नमस्कार इतिहास मित्रांनो. दुर्गम दुर्ग देवगिरी. देवगिरी म्हणजे देवांचा पर्वत. महाराष्ट्र आणि आसपासच्या विस्तीर्ण मुलखावर जवळपास सव्वाशे वर्षे आपले सार्वभौम राज्य स्थापणाऱ्या यादव सम्राटांची ही राजधानी. अकराशे सत्याऐंशी साली देवगिरी यादवांची राजधानी बनला. हा गड इतका अभेद्य की थेट हल्ला करून किल्ल्यामध्ये शिरून बालेकिल्ल्यापर्यंत लढत जाऊन सर्वोच्च भागावर आपले निशाण लावणे अकराशे सत्याऐंशी पासून थेट आजवर एका वीराशिवाय कुणालाही जमलेले नाही. हे वीर नव्हे महावीर म्हणजे जिजाऊंचे वडील आणि शिवछत्रपतींचे आजोबा राजे लखुजीराव जाधवराव. त्यांच्या या अद्वितीय आणि अतुलनीय पराक्रमाची ही हकीकत म्हणजेच राजे लखुजीरावांचा देवगिरी विजय. अर्थात लखुजीराव हा पराक्रम करणारे एकमेव कसे ठरतात याची हकीकत ऐकण्यापूर्वी देवगिरीवर झालेली आक्रमणे आणि प्रत्येक वेळी किल्ल्यातील सैन्याच्या फितुरीने लाच घेऊन शरणागतीनेच देवगिरी आक्रमकांच्या हाती कसा लागला याचा धावता इतिहास हा माहिती असायलाच हवा. त्यामुळेच लखुजीरावांच्या या महापराक्रमाचे सुवर्णमोल झळाळून उठणार आहे. अकराशे सत्याऐंशीला देवगिरी ही यादव सम्राटांची राजधानी झाली. देवगिरीच्या अफाट वैभवाच्या कथा ऐकून दिल्लीच्या जलालुद्दीन खिलजीचा पुतण्या अल्लाउद्दीनने अचानक वेगवान आक्रमण केले. देवगिरीला खिलजीच्या सैन्याचा वेढा पडला. फितुरीमुळे किंवा गडबडीमुळे किल्ल्यात धान्याऐवजी मिठाची पोती भरली गेली आणि उपासमार होऊ लागल्याने सम्राट रामचंद्रदेव यादव यांनी शरणागती पत्करली. देवगिरीचा पाडाव झाला. यादव खिलजींचे मांडलिक बनले. पुढे तेराशे अठरामध्ये यादव सत्ता खिलजींनी पूर्ण नष्ट केली. खिलजीनंतर दिल्लीवर तुघलकांची सल्तनत आली आणि या सल्तनतीविरुद्ध बंड करून दौलताबादचा तुघलक सरदार हसन गंगू बहामनीने किल्ला ताब्यात घेतला. हे साल होते तेराशे सत्तेचाळीस. ही होती बहामनी सल्तनतीची सुरुवात. इथून थेट पंधराशे दोन सालापर्यंत देवगिरी बहामनीच्या सरदारांच्या ताब्यातच होता. ahmednagar च्या निजामशाहीची स्थापना करणाऱ्या बहामनीचा सरदार मलिक अहमद याने चौदाशे नव्वद मध्ये स्वतंत्र सल्तनतीची घोषणा केली. यानंतर पंधराशे सालापर्यंत तब्बल पाच वेळा देवगिरी जिंकण्यासाठी मलिक अहमदने मोठे हल्ले केले, पण प्रत्येक वेळी तो अयशस्वी झाला. देवगिरीच्या अभेद्यपणाची कीर्ती इथूनच पसरू लागली. अखेर सहाव्या प्रयत्नात देवगिरी लढवणारा सरदार मलिक अशरफ हा वेढा चालू असतानाच मरण पावला आणि किल्ल्यातील सैन्याने शरणागती पत्करून किल्ला मलिक अहमदच्या ताब्यात दिला. हे साल होते पंधराशे दोन. इथून पुढची शंभर वर्षे देवगिरी ahmednagar च्या निजामशाहीच्याच ताब्यात होता. इसवी सन पंधराशे नव्याण्णव मध्ये मोगल सुलतान अकबराने मोठा हल्ला करून निजामशाहीची राजधानी असलेला ahmednagar चा किल्ला जिंकला. यावेळी निजामशहाने परांडा येथे आपली राजधानी स्थापली. या सुमारास देवगिरी उर्फ दौलताबाद किल्ला निजामशहाचाच सरदार मियान राजू याच्या कब्जात होता.
निजामशाहीचा कर्तबगार वजीर मलिक अंबर आणि या मियान राजूमध्ये मोगलांचे मुख्य सैन्य परत जाताच संघर्ष पेटला. मियान राजूच्या कब्जातील देवगिरी जिंकण्यासाठी मलिक अंबरने स्वतः मोठ्या सैन्यासह हल्ला केला. देवगिरी तर हाती आलाच नाही, उलट जबरदस्त पराभव पत्करून मलिक अंबरला तेथून माघार घ्यावी लागली. सोळाशे पाच सोळाशे सहाची ही घटना. यावेळी निजामशाहीची राजधानी होती जुन्नर येथे. सोळाशे सात मध्ये हा किल्ला निजामशाहीसाठी जिंकून घेतला तो लखुजीरावांनी. पण या पराक्रमाची हकीकत आपण सर्वात शेवटी पाहू. त्या अगोदर देवगिरीसाठी झालेल्या नंतरच्या काळातील संघर्षाची माहिती पाहू. सोळाशे तेहतीस मध्ये मोगल सरदार महाबत खानाने देवगिरीला वेढा घातला. रोगराई व उपासमारीमुळे किल्ल्यात असलेल्या मलिक अंबरचा मुलगा फत्तेखान शरण आला आणि देवगिरी त्याने मोगलांच्या कब्जात दिला. निजामशाहीचा अस्त झाला तो याच घटनेमुळे. सोळाशे तेहतीस पासून थेट सतराशे चोवीस पर्यंत देवगिरी मोगलांच्या ताब्यात होता. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मोगलांचे मुख्य सैन्य महाराष्ट्रातून चालते झाले. मोगलांचा दक्षिणेचा सुभेदार कमरुद्दीन उर्फ निजाम उल मुल्कने सतराशे चोवीस मध्ये हैदराबाद येथे स्वतःची स्वतंत्र सत्ता स्थापली. देवगिरी आयताच या निजामाच्या कब्जात आला. सतराशे साठच्या अखेरीस हैदराबादच्या निजामाला मराठ्यांनी उदगीर येथे कोंडून शरण आणले. तहानुसार देवगिरी किल्ला मराठ्यांना मिळाला. अर्थात ताबा घेण्यासाठी देवगिरीला वेढा घालावा लागला आणि तोफांचा माराही करावा लागला. पण अखेर मोठी रक्कम आणि जहागीर पदरात पाडून घेऊनच निजामाच्या किल्लेदाराने देवगिरीचा ताबा मराठ्यांना दिला. थोडक्यात काय, लाच घेऊन त्याने किल्ला मराठ्यांना दिला. यानंतर दोनच वर्षांनी सतराशे बासष्ट मध्ये पहिल्या बाजीरावांचे पुत्र रघुनाथराव पेशवे यांनी देवगिरी एका तहानुसार पुन्हा हैदराबादच्या निजामाला अक्षरशः बहाल केला. इथून थेट अठराशे सालापर्यंत देवगिरी निजामाकडेच होता. अठराशे मध्ये निजाम इंग्रजांचा मांडलिक झाला आणि एकोणीसशे एकोणपन्नास साली निजामावर लष्करी कारवाई करून त्याची सल्तनत स्वतंत्र भारताच्या सैन्याने संपवली आणि देवगिरी किल्ला स्वतंत्र भारतात समाविष्ट झाला. लखुजीरावांचा अपवाद वगळता इतर सर्व वेळी देवगिरी हा फितुरीमुळे, उपासमारीमुळे, शरण आल्यामुळे किंवा लाच दिल्यामुळेच आक्रमकांच्या हाती पडल्याचा हा सर्व इतिहास आहे. आता आपण लखुजीरावांनी हा किल्ला हल्ला करून कसा जिंकला आणि हा पराक्रम करणारे ते भारतातील एकमेव वीर कसे ठरले याची हकीकत पाहूया. सोळाशे सहा मध्ये निजामशाहीचा बलाढ्य वजीर मलिक अंबर देवगिरीवर हल्ला करून पराभूत होऊन परतला आणि यानंतर लगेचच पुढच्याच वर्षी लखुजीरावांनी देवगिरीवर हल्ला केला आणि कोणालाही शक्य न झालेला अद्वितीय असा विजय मिळवला. या सर्व घटनेची माहिती आपल्याला बुसातीन उस सलातीन या ग्रंथातून, सिंदखेडकर जाधवरावांच्या बखरीतून, वराडचा इतिहास या पुस्तकातून आणि महाराष्ट्र शासनाच्या देवगिरी किल्ल्याची माहिती देणाऱ्या पुस्तिकेतून मिळते. बुसातीन उस सलातीन मधले वर्णन असे: निजामशाहीतील अमीर लोकात राजू मंजा म्हणजेच मियान राजू म्हणून होता. त्याने दौलताबादचा किल्ला हस्तगत केला होता. सोळाशे सात सोळाशे आठ साली मुर्तजा nijamshaha जुन्नर येथे होता. मुर्तजाने जुन्नरहून सैन्य दौलताबादेस रवाना केले. तेथे लढाई झाली. त्या लढाईत मियान राजू कैद झाला. मियान राजूने आपल्या सत्तेखाली ठेवलेला निजामशाहीचा अर्धा भाग पुन्हा निजामशाहीत पूर्णपणे सामील झाला. आता या वर्णनात किल्ला नेमका कुणी व कसा घेतला याचा उल्लेख नाही आणि नेमकी हीच माहिती आपल्याला सिंदखेडकर जाधवरावांच्या बखरीत मिळते. बखरीमधील वर्णन असे आहे. दौलताबाद सर केले. दौलताबाद येथे पातशहास बारा वर्ष लागले, परंतु फत्ते होत नव्हती. जाधवराजे यांनी आघाडीस हल्ला करून निशान काळे चढवले. यश जाधवराजे यांनी घेतले. पातशहा बहुत खुशवक्ती होऊन सदरहू महाल जागीर फौजेचे बेगमीस व जातीस महाल दिले. याच बखरीतील पुढील वर्णन आहे ते असे. दौलताबाद किल्ला फते होण्याची तरतूद सिपेदर खां सुबा याचे हमराईत राहून लुखजी व भूतजी राजे यांनी तरवार करून व तरतुदीने किल्ला घेऊन फते केली. ते समयी फरमान वतनाचे मेहरबान होऊन करून दिले. बुसातीन उस सलातीन आणि जाधवरावांची बखर यातून समोर येणाऱ्या माहितीचा सारांश असा. देवगिरी किल्ला लखुजीरावांनी हल्ला करून जिंकला. आपले काळे निशान सर्वोच्च भागावर चढवले. मियान राजू कैद झाला आणि त्यामुळे निजामशाहीचा त्याने बळकावलेला निम्मा प्रदेश पुन्हा निजामशहाला मिळाला. याच कामगिरीमुळे मुर्तजा निजामशहाने लखुजीरावांना मोठा प्रदेश जागिरी दाखल दिला. ही नवी आणि पूर्वीची वतने मिळून लखुजीराव आता सत्तावीस महाल आणि बावन्न चावड्यांचे अधिकारी झाले ते याच वेळी. आता महत्वाचा मुद्दा राहतो तो एकच, तो म्हणजे लखुजीरावांनी हा अत्यंत अभेद्य किल्ला नेमका जिंकला तरी कसा? देवगिरी किल्ल्याची दुर्गमता खिलजी, अहमद nijamshaha आणि मोगलांच्या आक्रमणावेळी सिद्ध झालेली होती. लखुजीरावांनी हा पराक्रम नेमका कसा केला हे पाहण्यापूर्वी देवगिरी नेमका कशामुळे अजिंक्य राहिला होता हे देवगिरीच्या नकाशातून आणि फोटोतून आपण पाहून घेऊया. देवगिरी उर्फ दौलताबाद किल्ला सध्याच्या दौलताबाद गावाच्या पश्चिमेला आहे. दौलताबाद गावाच्या कोटाच्या दोन वेशी तर आजही आपण पाहू शकतो. गावाचा हा कोट म्हणजेच अंबरकोट. अंबरकोट ही संरक्षणाची पहिली फळी. याच्या आतमध्ये मुख्य किल्ला आहे. मुख्य किल्ल्याला सर्वात बाहेरचा महाकोट आहे, त्याच्या आतमध्ये कालाकोट आहे आणि त्याच्याही आत परकोट अशा तीन तटबंदी आहेत आणि या परकोटाच्या आत आहे तो देवगिरीचा दुर्गम बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यावर जाण्यापूर्वी एक खंदक पार करून जावे लागते. पाण्याने भरलेल्या या खंदकापलीकडील बालेकिल्ल्याचे उभे ताशीवकडे सव्वाशे ते दीडशे फूट उंचीचे आहेत. या कड्यावरून चढून जाणे केवळ अशक्य आहे. हा खंदक म्हणजे पहिला मोठा अडथळा आणि त्यानंतर लगेचच लागतो देवगिरीचा जगप्रसिद्ध अंधारी मार्ग. संपूर्णपणे खडकाच्या पोटात कोरून काढलेला हा भुयारी मार्गच देवगिरीचे अभेद्य कवच कुंडल आहे. लखुजीरावांच्या शिवाय इतरांनी जे हल्ले केले त्यात काही वेळा शहराची तटबंदी म्हणजे अंबरकोट जिंकला गेला, एकदा महाकोट देखील आक्रमकांनी उद्ध्वस्त केला, पण बाले किल्ला मात्र हल्ला करून कुणालाही जिंकता आला नाही आणि नेमका हाच महापराक्रम लखुजीरावांनी केला. या अंधारी मार्गाची रचना एखाद्या भूलभुलैयासारखी आहे. आतील काळ्या मिठ्ठ अंधाराने ही अंधारी खरेच छातीत धडकी भरवते. डोळ्यात बोटच काय, अख्खा हात जरी घातला तरी स्वतःचा हात देखील दिसणार नाही असा हा मिट्ट काळोख. या काळोखातून मशाली लावल्याशिवाय जाणे अशक्यच आहे. शिवाय अंधारी मार्गाच्या आत काही ठिकाणी पहारेकरी आणि सैनिकांसाठी भिंतीतच खोदलेल्या छोट्या खोल्या आहेत. शत्रूवर अचानक हल्ला करायला अत्यंत उपयुक्त अशा या कोठड्या आहेत. काही ठिकाणी फसवे मार्ग आहेत. या मार्गावर गेले की तीव्र उतारावरून थेट खंदकातच माणूस कोसळतो. काही जागी वरून शत्रूवरती उकळते तेल टाकण्याची व्यवस्था केलेली आहे. सध्या या अंधारीच्या छताचा काही भाग नष्ट झालेला आहे, पण एकंदर रचना अतिशय दुर्भेद्य मार्ग अशीच आहे. आणि या अंधारीच्या शेवटच्या टोकाला थेट डोक्यावर असणाऱ्या उभ्या मार्गातून वर यावे लागते. इथेच हा मार्ग वरून बंद करण्याची एक अफलातून योजना आहे. या मार्गाच्या तोंडावर वरती एक लोखंडी सरकता तवा होता. सध्या इथे एक जाड लोखंडी प्लेट दिसते. हा तवा किंवा प्लेट या मार्गाच्या तोंडावर सरकवून बंद करण्यात येईल. या तव्यावर व बाजूला लाकडे रचून पेटवण्यात येत. प्रचंड तापलेला तवा आणि या जळत्या लाकडांचा धूर अंधारीत कोंडला जाऊ लागला की असह्य उष्णतेने आणि धुराने शत्रू वर जाऊ शकत नसे. हा शेवटचा भयानक सापळा पार करणे त्या काळी अत्यंत दुष्कर होते. लखुजीरावांनी किल्ल्यात प्रवेश कसा मिळवला आणि या लोखंडी तव्याचा अडथळा पार करून त्यांनी बाले किल्ल्यावर निशाण कसे लावले हे सविस्तर सांगणारी एक पूर्वापार चालत आलेली आख्यायिका वराडचा इतिहास या एकोणीसशे चोवीस सालच्या एका पुस्तकात नमूद झालेली आहे. लखुजीरावांनी देवगिरी हल्ला करून जिंकला या ऐतिहासिक घटनेतील त्यांनी नेमके कसे हे दुर्घट कार्य केले याची ही मनोरंजक, थरारक आणि विस्मयकारक अशी कथा आहे. शंभर वर्षापूर्वी एकोणीसशे चोवीस सालच्या पुस्तकात नमूद झालेले हे वर्णनच आता आपण पाहूया. लखुजी किल्ल्याचा माहितगार, धान्याची व पाण्याची अडचण आतील शिबंदीस पडणार नाही हे त्यास माहीत. फक्त आतील घोड्यास व जनावरास गवत बाहेरून आणावे लागत असे. किल्ल्यातील लोक आतील सनईच्या ठरीव सुरावरून बाहेरील आपले पक्षांचे लोकांस इशारा देत असत. आतील लोकांनी आत गवताची तूट पडली आहे असे सनईने बाहेरील लोकांस कळविले. लखुजीने ती खूण ओळखली व आपले माणसास भारेवाल्यांचा वेश देऊन त्यांच्या डोक्यावर मोठमोठे गवताचे भारे दिले व त्या गवतात हत्यारे व पाणी भरण्याच्या डोलच्या, डोलच्या म्हणजे कातडी पिशव्या पाणी भरण्याच्या डोलच्या घातल्या. आपण ही तसाच वेश घेऊन व एक भारा घेऊन त्यांच्याबरोबर रात्र पडल्यावर गेला. दरवाजावरील पहारेकऱ्यास सांगितले की खुनेप्रमाणे गवत आणले आहे. पहारेकऱ्यांनी फसून दरवाजा उघडला व सर्व भारेवाले आत घेतले. भारेवाल्यांनी हातारे काढून पहारेवाल्यास ठार मारून किल्ली घेऊन दरवाजा बंद केला व नाकेबंदी करून आत शिरले. आतील शिबंदी बेसावध होती, त्यामुळे जास्त त्रास न पडता लोखंडी तव्यापर्यंत ते सहज गेले. पण तितक्यात गडबड होऊन तवेवाल्यांनी तवा टाकून विस्तव पेटवला, परंतु तो तापण्याच्या अगोदरच लखुजी तेथे जाऊन पोहोचला. त्यास हे होणार हे माहीतच होते, म्हणून त्याने आपल्या लोकांबरोबर पाण्याच्या डोलच्या किल्ल्यातील खालच्या टाक्यावरून भरून घेतल्याच होत्या. त्या पाण्याने विस्तव विझवून त्याने तवा फेकून दिला व रस्ता मोकळा केला व वर जाऊन nijamshaha चे निशाण लावले व तोफ उडवली. हे पाहताच किल्ला पडला हे समजून बाहेरील लष्कर किल्ल्याच्या दरवाजापाशी आले व लखुजीच्या लोकांनी त्यास आत घेतले. याप्रमाणे हा दुर्गम किल्ला nijamshaha च्या ताब्यात गेला. इथे आपण या अंधारी मार्गाचा मी ढोबळमानाने बनवलेला एक थ्री डी नकाशा, नकाशा कसला हा तर व्हिडिओच आहे, तो पाहून घेऊ. त्यामुळे या अंधारी मार्गाची सर्वसाधारण रचना लक्षात येऊन हा पार करणे किती दुर्घट होते हे सहज लक्षात येईल.
लखुजीरावांच्या पराक्रमाचे वर्णन आणि हा व्हिडिओ यामधून लखुजीरावांनी किती प्रकारच्या युक्ती योजून हा किल्ला सर केला हे आपल्याला पूर्ण आणि स्पष्टपणे कळते. या सर्व वर्णनातून लखुजीरावांचा हा सर्व महापराक्रम आपल्या अक्षरशः डोळ्यासमोर उभा राहतो. तर अशा प्रकारे अत्यंत कल्पकतेने व्यूहरचना करून आणि जबरदस्त धाडसाबरोबरच दूरदृष्टीने संभाव्य अडथळ्यांचा विचार करून त्यावर रामबाण उपाय योजून अखेर लखुजीरावांनी देवगिरी जिंकला. भारताच्या इतिहासात असा पराक्रम करणारे लखुजीराव हे एकमेव असे पहिले आणि शेवटचे वीर ठरले. जे खिलजीला जमले नाही, निजामशाही स्थापणाऱ्या अहमद nijamshahala जे जमले नाही, बलाढ्य मोगलांना देखील ते जमले नाही आणि नंतरच्या काळात खुद्द मराठ्यांना देखील जमले नाही, असे अत्यंत अवघड कार्य लखुजीरावांनी करून दाखविले. लखुजीरावांचा हा देवगिरी विजय आपण वर पाहिलेल्या अनेक संदर्भ ग्रंथातून तर नोंदलेला आहेच. विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व खात्याने प्रकाशित केलेल्या देवगिरी या डॉक्टर गो ब देगलूरकर सरांनी लिहिलेल्या पुस्तिकेत देखील या पारंपरिक माहितीचा आवर्जून समावेश केलेला आहे. जिजाऊंचे वडील आणि निजामशाहीतील मोठे सरदार इतकीच आपल्याला लखुजीरावांची ओळख असते, पण या देवगिरी विजयाचे, या अद्वितीय पराक्रमाचे मानकरी असलेले लखुजीराव या व्हिडिओतून तुम्हा सर्वांना नक्कीच कळाले असणार. मियान राजूने बळकावलेला निजामशाहीचा निम्मा मुलूख ज्यांच्या धडाकेबाज पराक्रमाने पुन्हा nijamshahala मिळाला ते हे राजे लखुजीराव जाधवराव. भारताच्या इतिहासातील भल्या भल्यांना न जिंकता आलेल्या देवगिरीच्या इतिहासात हा गड जिंकणारे एकमेव वीर म्हणून सुवर्णाक्षरात नोंदले गेलेले हे राजे लखुजीराव जाधवराव, ज्यांच्या बुद्धिमत्तेचा, धाडसाचा आणि निश्चयाचा वारसा जिजाऊंमध्ये उतरला होता, ते हे जिजाऊंचे वडील राजे लखुजीराव जाधवराव. युगप्रवर्तक शिवछत्रपतींचे अत्यंत पराक्रमी आजोबा म्हणजे हे राजे लखुजीराव जाधवराव आणि हा त्यांचा देवगिरीचा विजय. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या परिचितांच्यामध्ये आणि मित्रांच्यामध्ये या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, कमेंट तर कराच, त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करायलाही विसरू नका. असेच अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणारे वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेत, ते देखील आवर्जून पहा. आणि चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत अशीच काही महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.